निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. रायगड लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील तटकरे आणि काँग्रेसचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे मनोमिलन झाले. तटकरे यांच्याबद्दल राग शमवून राहुल गांधींना पंतप्रधानपदी बसवण्यासाठी मधुकर ठाकूर हे सुनील तटकरेंच्या प्रचारात सहभागी होणार असल्याची माहिती मधुकर ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. मागील लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांना शेतकरी कामगार पक्षाचा तीव्र विरोध होता. अशावेळी मधुकर ठाकूर यांनी अलिबाग मतदारसंघात सुनील तटकरे यांची बाजू लावून धरल्याने सुनील तटकरे यांना अलिबागमध्ये आघाडी मिळाली होती. या मदतीची परतफेड विधानसभा निवडणुकीत करेल असा शब्द तटकरे यांनी ठाकूरांना दिला होता. मात्र लोकसभेनंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधील आघाडी तुटली. त्यामुळे तटकरेंनी ठाकूर यांना दिलेला शब्द पाळला नाही. यामुळे विधानसभा निवडणुकीत मधुकर ठाकूर यांचा दारुण पराभव झाला. या पराभवामुळे खचलेल्या ठाकूर यांनी तटकरेंविरोधात आवाज टाकला. मधल्या काळात सुनील तटकरेंना विरोध हे मधुकर ठाकूर यांचे एकमेव सूत्र राहिले. राज्यात काँग्रेस, शेकाप, राष्ट्रवादी आघाडीची घोषणा होऊनही मधुकर ठाकूर यांनी अलिबागमध्ये आपली ताकद शिवसेना आणि भाजपच्या मागे उभी केली. मधुकर ठाकूर यांचा हा पवित्रा लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अंगलट येऊ शकतो हे चाणाक्ष तटकरेंनी जाणले आणि त्यातूनच त्यांनी मधुकर ठाकूर यांची भेट घेतली. मधुकर ठाकूर यांचा हा पवित्रा लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अंगलट येऊ शकतो हे चाणाक्ष तटकरेंनी जाणले आणि त्यातूनच त्यांनी मधुकर ठाकूर यांची भेट घेतली. त्यानंतर आज मधुकर ठाकूर यांनी आपली आणि अलिबागमधील काँग्रेसची भूमिका जाहीर केली. यावेळी त्यांनी पक्षाच्या आदेशाप्रमाणे काम करणार असून राहुल गांधी यांना देशाचे पंतप्रधान करण्यासाठी आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांना आपला पाठिंबा राहील आणि आम्ही त्याचप्रमाणे प्रचारात देखील सहभागी होणार असल्याचे मधुकर ठाकूर यांनी जाहीर केले.
दोन तीन दिवसापूर्वी या रायगडचे उमेदवार श्रीयुत तटकरे साहेब माझ्या घरी आले होते. त्यावेळेला काही प्रमुख कार्यकर्त्यांची आम्ही चर्चा केली आणि त्यांना मी सांगितलं की मी कार्यकर्त्यांची बैठक घेतो अलिबाग मुरुड तालुक्यातली आणि मग तुम्हाला आम्ही काय तो निर्णय देऊ. त्याप्रमाणे आज मी मीटिंग आम्ही आयोजित करण्यात आली आणि सर्वांनीच सांगितलं, थोडीशी खडाजंगी पण झाली, थोडेसे प्रेमाचेही शब्द झाले आणि शेवट पक्षाच्या आदेशाप्रमाणे काम करायचा हा निर्णय झाला. राहुल गांधी हे पंतप्रधान व्हायला पाहिजे म्हणून आपल्या देशातून, आपल्या महाराष्ट्रातून ही आघाडी करण्यात आलेली आहे आणि त्या आघाडीचं काम श्री सुनील तटकरे यांचं करावं अशी सगळ्यांना आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याप्रमाणे हे जवळजवळ फायनल होईल.
ब्युरो रिपोर्ट, raigad majha.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.